हातकणंगले लोकसभा मतदारसंघात यंदा पहिल्यांदाच शाहूवाडी तालुक्यातील उमेदवाराला सत्यजित पाटील यांच्या रूपाने निवडणूक लढवण्याची संधी मिळाली आहे. माजी आमदार असलेले सत्यजित पाटील यांचे गाव सरूड आहे. त्यांच्या गावात नेमका काय कल आहे हे BPNने जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. चला पाहूया सरुडकर काय म्हणतायत.
मी आता आलोय सरुड येथे, महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील आबा यांच्या मूळ सरुड या गावी. कारण गावचा उमेदवार असल्यानंतर एक स्वाभिमानानं माणसाची छाती फुलून येते. काय मत आहे या माणसाचं हे जाणून घेण्यासाठी आपण इथं आलोय. माझ्याबरोबर काही विविध गावचे कार्यकर्ते आहेत, काही सरूडचे आहेत. काय वाटतंय तुम्हाला?
आबा कसे आहेत म्हणजे एक सामान्य कार्यकर्ता आहे, सामान्य सामान्य कुटुंबातला सामान्य म्हणजे सामान्य कार्यकर्ता आहे. त्यांनी त्यांच्या पाठीशी दोन वेळा आमदारकी म्हणजे आमदारकी दोन वेळा त्यांनी
म्हणजे सर्वसामान्य सामान्य कुटुंबातला माणूस आहे, दोन वेळा आमदारकी भोगली.
शेतकरी भोगले आहे आणि
बरं, मग तुम्हाला काय वाटतंय?
त्यांना राजकारणातलं भरपूर माहिती आहे आणि ते ह्यावेळेला म्हणजे चांगल्या लीडने निवडतील असं विश्वास आहे.
हां, मताने निवडून येतील असे तुमचा विश्वास आहे. ही चौरंगी लढत होती, काही दिग्गज आहेत समोर, तुम्हाला काय आव्हान वाटतंय का? असं काय वाटतंय मतदार म्हणून काय वाटतंय?
मतदार म्हणून मला एवढंच वाटतं आहे की आव्हान वगैरे काय वाटत नाही, कारण पहिल्यापासूनच आबांचा संपर्क इतका जबरदस्त आहे की त्या संपर्काच्या जोरावरच आबा लोकसभेपर्यंत जातील याची मला खात्री आहे.
प्रचाराची प्रचंड रणधुमाळी चाललेली आहे, आबांचं नाव आणि पारडं जड होत चाललंय. एक इथला एक स्वाभिमानी म्हणून तुम्हाला काय वाटतंय?
आबा एका शेतकरी कुटुंबातले असून सर्वसामान्यांना लहानापर्यंत थोरापर्यंत कुठं जरी गाठभेट झाली तरी हात वर करून गाडी उभा करून त्यांची चर्चा केल्याशिवाय पुढे जाते. त्यामुळे आबा हे सर्वसामान्य कुटुंबातले असून शाने जाईल त्या गावात, जाईल त्या तालुक्यात, जाईल त्या जिल्ह्यात, जाईल त्या कुठं मतदारसंघात कुठंही ते असं म्हणजे एकही माणूस त्याची बिनबुलीचा पुढं घालवीत नाही. त्यामुळे त्यांचे व्यक्तिमत्व चांगलं आहे, कामाचा दर्जा चांगला आहे आणि सगळं व्यवस्थित असल्यामुळे ते पाक नाही म्हटलं 2.5 लाख लीड नाही निवडून ही गॅरंटी देतो आम्ही.
शाहूवाडी तालुक्याचे सुपुत्र आणि इथला उमेदवार, या गावचा उमेदवार म्हणून स्वाभिमान अभिमान या काय मत आहे तुमचं?
आबांना जास्त मताने निवडून द्या पुढं.
तुम्हाला काय वाटतंय?
आबा निवडून 100% येणार अशी आमची पण खात्री आहे.
प्रचाराची रणनीती तुम्ही गावागावात कशी राबवली?
प्रचाराची काही ना तर जोरात चालूच आहे.
तुम्हाला काय वाटतंय?
आबा हे सर्वसामान्याचे नेते आहेत. आबा 100% निवडून येणार 2-2.5 लाखांनी.
पण तुम्ही म्हणला आता शेतकऱ्याचे कैवारी आहेत, पण पुढे पण शेतकऱ्याचे मोठे कैवारी दिग्गज उमेदवार उभे आहेत, तुम्हाला काय वाटतंय?
असले असले तरी का नाही, त्यांनी आतापर्यंत काय केलं? आम्हीच त्यांना निवडून दिलं दोन वेळा. त्यांनी आपला काही विकास केला नाही, आले पण नाहीत.
तुम्हाला काय तर म्हणायचं आहे, काय म्हणताय?
ते आता विरोधक शेतकरी आहेत ना, ते फक्त काय शेतीचं त्यांना काहीच माहीत नाही.
हां, बरोबर.
आणि आबा शिकलेला माणूस आहे आणि ॲग्रिकल्चर माणूस आहे. आणि हे शेट्टी साहेब आहेत ना, ते फक्त कारखाना चालू झाले का आंदोलन करतात आणि तेवढ्यापुरतंच भूलथापा देतात लोकांना.
हां,
शेतकऱ्यांचे टायर फोडणे, शेतकऱ्यांचे नुकसान करणे हे त्यांच्या संघटनेचं काम आहे.
म्हणजे त्यांचं आंदोलन थोडंसं असं म्हणजे असं जाणून म्हणून प्लॅन्ट असते असं असं तुम्हाला म्हणायचं.
हां, शेतकऱ्यांच्या उलट आहे ते, हो असं आहे.
बरं, ठीक आहे. साहेब, आपणाला काय वाटतं?
आबा लोकसभेच्या रणांगणात उभे आहेत. निश्चितच आबांचा 2002 पासूनचा जर काळ बघितला शाहूवाडी तालुक्यातला, तर वाडी वस्तीवर पाण्याची सुविधा जिथं पाऊलवाट होती तिथं बैलगाडी किंवा चारचाकी वाहन जाईल अशी व्यवस्था आबांनी केलेली आहे. आणि मतदारांच्या बरोबर प्रत्यक्षात त्यांचा संपर्क असल्यामुळे मतदारांच्या अडी अडचणी सर्व दूर करण्याचा प्रयत्न सातत्याने त्यांनी केलेला आहे. आणि आमदारकीच्या
म्हणजे दांडगा संपर्क आहे असं तुम्हाला म्हणायचं, तो त्यांच्या कामी येईल असं वाटतंय. सर, तुम्हाला काय वाटतंय नेमकं? एक आपण एक विचारवंत आहात, प्राध्यापक आहात, तुम्हाला काय म्हणायचं आहे?
ही देशाची निवडणूक अतिशय ऐतिहासिक अशा स्वरूपाची आहे. याचं कारण असं की या देशामध्ये लोकशाही ठेवायची की हुकुमशाही आणायची याचा निकाल लावणारी ही निवडणूक आहे. आणि आबा हे महाविकास आघाडीचे एक चेहरा म्हणून हातकणंगले मतदारसंघामध्ये आता ते उमेदवारी त्यांनी केलेली आहे. आणि आपण गेल्या काही वर्षामध्ये बघितलं, म्हणजे 10 वर्षाच्या काळात बघितलं की या देशामध्ये सामान्य लोकांचा आवाज दाबण्याचं काम इथल्या विद्यमान केंद्र सरकारनं केलेलं आहे. महागाईचा आलेख दिवसेंदिवस वाढायला लागला आहे. इथल्या शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. बघा, तुम्ही एका बाजूला 6,000 रुपये अकाउंटवर जमा करताय, दुसऱ्या बाजूला खतांचे दर किती वाढलेत, पेट्रोलचे दर किती वाढलेत, शेतीसाठी लागणाऱ्या सगळ्या साधनांचे दर किती वाढलेले आहेत. म्हणजे एका बाजूला शेतकऱ्यांचे तुम्ही तारणार आहात असं दाखवायचं, त्यांच्यावर उपकार केल्याची भाषा करायची आणि दुसऱ्या बाजूला शेतकऱ्याला नागवण्याचं काम करायचं, हे धोरण या केंद्र सरकार. इथं विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, शिक्षणातले प्रश्न आहेत, इथले बेरोजगारीचे प्रश्न आहेत. अरे, मिलिटरीसारख्या एका महत्त्वाच्या संरक्षण सेवेमध्ये तुम्ही अग्निवीरसारखी एक शॉर्ट टर्म एक योजना आणता आणि इथल्या सगळ्या तरुण मुलांच्या भावनांशी खेळता. याचा हिशेब चुकता करण्याची संधी आबांच्या निवडणुकीच्या माध्यमातून लोकांना आलेली आहे. या दोन्ही उमेदवारांचा अनुभव या मतदारसंघातल्या लोकांनी घेतलेला आहे.
उमेदवार
हातकणंगले लोकसभा मतदारसंघात आजपर्यंत जे उमेदवार होते त्या सर्व उमेदवारामध्ये हातकणंगलेचा उमेदवार हक्काचा उमेदवार म्हणून आबांच्याकडे सर्व लोक पाहत आहेत, अपेक्षानं पाहत आहेत आणि त्या सर्वांची अपेक्षा पूर्ण करतील एवढी धमक आबांच्यात आहे. त्यामुळं आज प्रत्येक गावोगावी त्यांचं उत्स्फूर्त स्वागत होत आहे. नुसतं स्वागतच नाही, लोक अक्षरशः त्यांना डोक्यावर घेत आहेत आणि याचं रूपांतर मतात होणार. जे प्रत्येक गावोगावी हातकणंगले मतदारसंघातील असं एखादं गाव वगळता सर्व गावात आबा लीडनं मतदान घेणार आहेत आणि आबा विजय होणार याविषयी खात्री आहे.